राजकारणाच्या गोंधळात एक नाव पुन्हा एकदा महाराष्ट्रात गाजू लागलंय आणि ते म्हणजे Manoj Jarange Patil यांचं. हो, तेच Manoj Jarange Patil ज्यांनी आपल्या उपोषणातून संपूर्ण महाराष्ट्राला हादरवलं, ज्यांच्या झगड्यानं सरकारची झोप उडवली आणि ज्यांच्या आवाजानं लाखो मराठा बांधवांनी एकत्र येऊन रस्त्यावर उतरायचं ठरवलं. आता पुन्हा एकदा 29 ऑगस्टला मुंबईच्या आझाद मैदानात मराठा समाजाचा महासागर उसळणार आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर होणारा हा मोर्चा सरकारसाठी राजकीय स्फोट ठरू शकतो. याची चाहूल लागल्यामुळं फडणवीस सरकार अक्षरशः तातडीनं धावपळ करताना दिसून येत आहे. एवढंच नाही तर सरकारनं एका रात्रीत मोठा निर्णय घेत विशेष मंत्रिमंडळ उपसमितीची पुनर्रचना करून राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर ही जबाबदारी सोपवली. मग प्रश्न असा, सरकारने घेतलेला हा निर्णय म्हणजे खरंच मराठा समाजाच्या मागण्यांवर तोडगा काढण्यासाठीची पावलं आहेत का, की फक्त आंदोलन थोपवण्यासाठीचं राजकीय गणित आहे? आज आपण जाणून घेणार आहोत मनोज जरांगे यांच्या नव्या लढ्याची पार्श्वभूमी, सरकारने घेतलेला निर्णय, त्यामागचं राजकारण आणि या संपूर्ण आंदोलनामुळं महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणात होणारे बदल. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा. मराठा समाजाचं आरक्षण हे गेल्या 2 दशकांपासून महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वात ज्वलंत मुद्दा ठरलाय. विविध समित्या, आयोग, न्यायालयीन लढाया झाल्या, पण समाजाला न्याय मिळालेला नाही. Manoj Jarange Patil यांनी गेल्या वर्षी जालना जिल्ह्यात उपोषण सुरू करून सरकारला धडकी भरवली होती. त्यावेळी सरकारनं आश्वासन दिलं, तात्पुरती उपाययोजना केल्या, पण कायमस्वरूपी तोडगा निघालाच नाही. याच असंतोषातून आता पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी मराठा समाजाला हाक दिली आहे. 29 ऑगस्टला सगळे मुंबईत या. गणेशोत्सवाच्या काळात लाखो मराठा बांधव आझाद मैदानावर जमले तर मुंबईच्या कायदा सुव्यवस्थेवर प्रचंड ताण येणार हे स्वाभाविक आहे. त्यामुळे सरकार हादरलंय. मनोज जरांगे यांनी दिलेल्या आंदोलनाच्या हाकेनंतर फडणवीस सरकारनं तातडीनं बैठक बोलावली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार या तिघांनी मिळून रणनीती आखली आणि इथंच मोठा निर्णय घेण्यात आला, तो म्हणजे मराठा आरक्षणासाठी असलेल्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या अध्यक्षपदावर राधाकृष्ण विखे पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. याआधी हे पद चंद्रकांत पाटील यांच्याकडे होतं, पण अचानक बदल करून विखेंकडे जबाबदारी देण्यात आली. यामागे राजकीय अर्थ लावले जाऊ लागलेत. राधाकृष्ण विखे पाटील हे अनुभवी, तडजोडीचं राजकारण करणारे नेते मानले जातात. शेतकरी आणि ग्रामीण प्रश्नावर त्यांचा अभ्यास आहे, तसेच त्यांचा मराठा समाजातही प्रभाव आहे. चंद्रकांत पाटील यांच्या तुलनेत ते अधिक ॲक्सेप्टेबल फेस ठरतात.
सरकारला जरांगे यांच्या आंदोलनाचा ताण कमी करायचा असेल, समाजात संवाद साधायचा असेल तर विखे पाटील सारखा चेहरा पुढं करणं हेच योग्य ठरेल असं सरकारला वाटतं. यासाठी सरकारने नव्याने गठीत कॅबिनेट उपसमितीत 11 मंत्र्यांचा समावेश केला, ज्यामध्ये अध्यक्ष म्हणून राधाकृष्ण विखे पाटील असतील, तर त्यांच्यासोबत चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, दादा भुसे, उदय सामंत, शंभूराज देसाई, आशिष शेलार, शिवेंद्रसिंह राजे भोसले, माणिकराव कोकाटे, मकरंद जाधव पाटील, बाबासाहेब पाटील यांचा समावेश असेल. ही समिती मराठा समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक स्थितीचा अभ्यास करून शिफारस करणार आहे. तसेच आंदोलकांशी चर्चा करून न्यायालयीन आदेशाची अंमलबजावणी करण्याची कार्यपद्धतीही निश्चित करणार आहे. 29 ऑगस्टचं आंदोलन हे केवळ आरक्षणासाठीच नाही तर सरकारवर दबाव आणण्याचं मोठं शस्त्र ठरणार आहे. त्याचं कारण म्हणजे हे आंदोलन ऐन गणेशोत्सवाच्या काळात होत आहे, जेव्हा मुंबईत लाखो भाविकांची गर्दी असते. लाखोंचा मोर्चा आझाद मैदानावर जमल्यास शहराच्या हालचाली ठप्प होऊ शकतात. यामुळे सगळ्यांचं लक्ष त्या ठिकाणी वेधलं जाऊ शकतं. म्हणजेच जरांगे पाटलांचा हा पाऊल सरकारसाठी प्रचंड डोकेदुखी ठरू शकतो. सरकारनं तातडीनं समितीची पुनर्रचना करून समाजाला संदेश दिला की आम्ही गंभीर आहोत. पण लोकांना प्रश्न पडतो, सरकार खरंच उपाययोजना करणार आहे का? मराठा आरक्षणाचा हा प्रश्न केवळ सामाजिक नाही तर राजकीय अस्तित्वाचा प्रश्न, कारण महाराष्ट्रातील सुमारे 30% मतदार मराठा समाजाचे आहेत. कोणत्याही पक्षाला सत्तेचं समीकरण जमवायचं असेल तर मराठ्यांना नाराज करणं परवडणार नाही. जरांगे यांच्या नेतृत्वाखालील चळवळ निवडणुकीत मोठा प्रभाव टाकू शकते. ही वेळ अंतिम आहे. आता समाजाला खोटी आश्वासनं चालणार नाही. लाखोच्या संख्येनं मुंबईत जमून सरकारला खऱ्या अर्थानं तोडगा काढायला भाग पाडा, असं जरांगे यांनी स्पष्ट केलं. त्यांच्या या आव्हानामुळं ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणावर लोक मुंबईकडे रवाना होण्याची शक्यता आहे. सरकारने समिती स्थापन केली खरी, पण तुम्ही म्हणाल या समितीचं पुढं काय होणार, ही समिती पुढे काय करेल, असे प्रश्न उपस्थित राहतील. ही समिती प्रामुख्यानं समाजाशी संवाद साधेल, कदाचित काही तात्पुरती उपाययोजना जाहीर करू शकते. मात्र न्यायालयीन अडथळा हा सर्वात मोठा अडसर आहे. सुप्रीम कोर्टानं आरक्षणाला आधीच मर्यादा घातलेली आहे, त्यामुळं राजकीय इच्छाशक्ती आणि कायदेशीर रणनीती या दोन्हीची याला कस लागणार आहे. सरकारनं विखे पाटलांच्या नियुक्तीनं एक प्रकारे संदेश दिला आहे की आता हा प्रश्न गांभीर्यानं घेतला गेला आहे. पण प्रश्न असा आहे की हे पाऊल पुरेसं ठरेल का? जरांगे पाटलांचा मोर्चा यशस्वी झाला तर महाराष्ट्रातील आगामी निवडणुकांवर त्याचा प्रचंड परिणाम होणार आहे. मराठा आरक्षण हा प्रश्न फक्त सामाजिक नाही तर सरकारचं भविष्य ठरवणारा राजकीय रणांगण बनला आहे. मराठा आरक्षणाचा संघर्ष हा केवळ कायद्याचा किंवा आकड्यांचा खेळ नाही, हा आहे अस्तित्वाचा लढा.
मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं हा लढा पुन्हा एकदा उफाळून आलाय. सरकारनं विखे पाटील यांच्याकडं जबाबदारी सोपवली, समिती पुनर्रचित केली, बैठका घेतल्या, पण समाजाला हवं आहे ते म्हणजे ठोस निर्णय. 29 ऑगस्टला मुंबईत जमणारा मराठा समाज हा केवळ आंदोलनकर्त्यांचा जमाव नसेल, तर तो असेल आशा निराशांच्या संघर्षातून उभा राहिलेला महासागर. जर सरकारनं या आंदोलनाचा आदर करून खरा तोडगा काढला तर इतिहास लिहिला जाईल मराठ्यांना न्याय मिळाला म्हणून. पण जर पुन्हा फक्त फसवी आश्वासनं दिली गेली तर हा लढा आणखीन पेट घेईल आणि महाराष्ट्राचं राजकारण कायमचं बदलून टाकेल. प्रश्न आता फक्त एवढाच आहे, फडणवीस सरकार खऱ्या अर्थानं न्याय देणार का, की हा संघर्ष आणखीन भयंकर स्वरूप धारण करणार, हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहता सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic, Mumbai, Pune, Nashik, Sambhajinagar सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला अवश्य भेट द्या आणि घरातली कुरकुर कायमची बंद करा.
अ?
थायरॉइडची.